नमस्कार मित्रांनो, Prime News Solapur मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण अ, करमाळा जीव रस्त्यावरती देवळालीच्या पुढं एका ठिकाणी थांबलो आहोत. अ, थांबायचं कारण असं की ही जी व्यक्ती आहे सायकलवरती उभी, या व्यक्तीने जवळपास सायकलवरती खूप मोठा प्रवास केला आहे. किती केला आहे, कसा केला आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात मित्रांनो. अ, त्यांनी चालले होते टेंभुर्णीला, आपल्याला समजलं तर आपण त्यांच्या पाठीमागं आलो आहोत त्यांना भेटण्यासाठी. हे त्यांची सायकल आहे, पाहू शकता. हे जिथं जिथं जाऊन आले तिथं तिथं हे लिहिलंय काय, तर पाहू शकता मित्रांनो, अ, ज्या ज्या त्यांनी गावी जाऊन आले त्या त्या गावांची नावं राजस्थान, दिल्ली, लेह लडाख, तर तुम्ही वाचू शकता. ही त्यांची सायकल आहे ज्यांनी याच्यावरती खूप प्रवास केला आहे. सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत त्यांच्यासोबत. आणि ही आहेत ती व्यक्ती, तुम्ही बघू शकता त्यांना.
बाद झालं एवढं. आलं बा एकच पेटा घेतला का बरं? पहिला जागाच नाही.
तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ.
नमस्कार,
आपलं नाव काय? पहिल्यांदा नावापासून सुरुवात करू.
माझं नाव गणेश दत्तात्रय बानवसे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. राहणार मी लगोरणीमधला, या tembhurni शेजारी येणार तिथला आहे मी.
आज तुमच्या इन्स्टावरती आम्ही व्हिडिओ बघितला.
हां,
आम्ही म्हणण्यापेक्षा पाच लाख जणांनी तुमचे व्हिडिओ बघितले, कारण तुमच्या इन्स्टावरती पाच लाख फॉलोअर्स आहेत.
बरं. हां हां
तर आपण सायकलवरती प्रवास घराच्या बाहेर आपण कधी पडला होता पहिला?
मी निघलेलो दोन हजार चोवीसमध्ये निघलेलो, मेमध्ये चौदा तारखेला निघलेलो मी.
बर, त्याच्यानंतर आज तुम्ही घराकडे निघालाय, म्हणजे एक जवळपास एक वर्ष झालं आपण घराच्या बाहेर आहात.
हां हां तर दीड वर्ष झालं, चौदा महिना झालं, चौदा महिना.
दीड वर्ष झालं, चौदा महिने झालं आपण घराच्या बाहेर आहात.
हो
तर आपण सायकलवर प्रवास करताय, याचं कारण काय?
हो. कारण एकच आहे, माणसाला दाखवून द्यायचं की मराठी माणूस हा कुठं हार मानत नाही. आणि माझ्या सायकल मी तिथं मराठी माणूस लिहिलं सुद्धा, मराठी माणूस आपला कुठं हार मानू शकत नाही.
हो,
आपण मराठी माणसाला लय ताकद आहे. आपण त्या राज्यामधनं जिथं शूरवीर मावळं होतं, जे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झालेला आहे, आपण त्या राज्यामधनं आपण कुठं हार नाही म्हणायचे. आणि मराठी माणूस ही तोप आहे, जोक नाही, हे मी पहिल्यापासून म्हणत आलो आहे. त्यामुळे मराठी माणूस कुठं हार मानत नाही. बस यामुळे लोकांना दाखवून द्यायचं की मराठी माणूस सायकलीवरती साडे अठ्ठावीस हजार आतापर्यंत फिरलेला आहे आणि तीन देश सायकली फिरलेला आहे.
तीन देश सायकलवरती आपण फिरला.
हो.
आपल्याला म्हणजे आपण ज्या गावातून प्रवास करता तिथं राहण्याची सोय म्हणजे आपण कसं राहतो तिथं? रात्रीची ज्यावेळेस वेळ येते, आपण तर एकटेच आहात, सोबत कोणी सुद्धा नाही, तर आपण राहण्याची सोय कशी करून घेताय स्वतः?
हां, आता मी जेव्हा बाहेर राहतो मी माझं स्वतःचं टेंट असतं तर मी टेंटमध्ये राहतो मी.
असंच ओपन प्ले ओपन जागेमध्ये?
हां, ओपन जागेमध्ये, जंगलामध्ये भेटलं जंगलामध्ये राहायचं, मोकळं रान मिळलं मोकळ्या रानामध्ये राहायचं, असं राहायचं.
अच्छा, बर. तुमच्या जेवणाची सोय वगैरे कशी?
जेवणाची सोय मला माणसं भरपूर मदत करते ती.
अच्छा.
नंतर ना कधी मी स्वतः बनवून खातो. आता बाहेरच्या राज्यामध्ये जर गेलं तर जेवण व्यवस्थित भेटत नाही, तर त्यामुळं मग मला स्वतःला बनवून खायला लागतं, नाहीतर मग मॅगी बनवून खायचो जास्त करून.
हम्म.
कारण की तिकडं आता आसाममध्ये जर गेलं तर आसाममध्ये आपल्याला जेवण नीट भेटत नाही.
हम्म.
तिकडं जेवण असं आहे की नुसतं पांढरा भात देणार तुम्हाला, त्यातमध्ये एक पिवळी डाळ नुसती सिंपल डाळ, त्याला चव नाही काय, त्यातमध्ये नुसतं एक पिवळं मोकळं बटाटं, त्यातमध्ये तेल आणि मीठ आणि हळद असते या, बस एवढंच. आणि एवढं खाऊन दीड महिना मग नंतर ना तरी पण त्यातमध्ये चाललो आपण. नंतर ना आपल्या इकडले भेटायचे, मग आपले फॉलोअर्स भेटायचे, मग त्यांच्या घरी जाऊन जेवण करायचं मी, ते मला बोलवायचे, चटणी हे मस्त मध्ये ठेचा मिरचूचा खायचो, भारी वाटायचं लय.
काय कसा अनुभव कसा राहिला? दीड वर्ष आपण घराच्या बाहेर आहेत, प्रत्येक राज्यातनं प्रत्येक गावातली लोक आपल्याला भेटतायत, फॉलोअर भेटतायत, कसे वाटले लोक?
हो,
काय रिस्पॉन्स कसा मिळतोय लोकांचा? त्यांचा स्वभाव कसा आहे, काय आहे?
स्वभाव समद्यांचा चांगला आहे, भारी वाटतं समद्यांना भेटून, हे समजून भेटा येते लांब लांबनं, मला भारी वाटतं. मग समद्यांसंग थोडं थोडं बोलायला लागतं, थोड्या समद्यांना वेळ द्यायला लागतो, इतकी लांबनं माणसं आहेत ते, लांब लांबनं माणसं आहेत ते, मग थोड्या वेळ दोन दोन मिनिट समद्यांना वेळ द्यायला लागतो मला. मी बोलतो समद्यांसंग. असं दुसऱ्यांवर नाही बाबा वन मिलियन फॉलोवर येतं म्हणून आपल्याला घमंड आहे, आपल्याला सगळं टोटल मिळून वन मिलियन फॉलोवर येतं मला इंस्टाग्राम, यूट्यूब, फेसबुक मिळून.
हा हा.
तर आपण एकदम साधा माणूस आहे, जसं समद्यांसंग बोलून खेळून हसून खेळून राहायचं, कारण की आयुष्यामध्ये काय नसतंय. मी मरणाला जवळनं बघितलंय, त्यामुळं मला माहिती आहे कुठली गोष्ट काही संग घेऊन जायचं नाही. कारण की आजकाल जीवन ही माणसं थोडकं राहिलेलं आहे, तर त्यामुळं हसून राहायचं आणि हसवत राहायचं लोकांना, हीच खरं जीवन आहे. कारण की आताचा दिवस गेला या, उद्याचा दिवस कसा उजडेल काय सांगता येत नाही, त्यामुळं हसून खेळून जीवन जगायचं मस्ती आहे, एवढंच आपलं असतं या.
आपल्या घरी कोण कोण असतं?
माझ्या घरी माझा आईवडील असतंय, भाऊ आहे, भाऊचं शिक्षण चालू आहे इंदापूरमध्ये.
आता एक भावनिक प्रश्न, आपल्या आपण दीड वर्ष घराच्या बाहेर राहताय, आई वडील भाऊ बहीण यांच्यापासून दूर, आपल्याला आठवण वगैरे येते का नाही ते?
आठवण आठवण येत राहते, मग व्हिडिओ कॉल करून बोलायचं हे म्हणजे ते त्यांना पण भारी वाटतं की आमच्या पोराने एवढं नाव कमवून दाखवलं. माझं शिक्षण काही जास्त झालेलं नाही, माझं तिसरी शिक्षण झालं आहे, पण मी इंग्लिश बोलतो, कारण की ट्रॅव्हलिंगमध्ये भरपूर काय बघायला शिकायला भरपूर मिळतं, हे कळलं ते कळलं, त्यामुळे मी म्हणतो ट्रॅव्हलिंग केलं पाहिजे.
बर, शिकायला भेटत.
Travelling the one of the best education. Travelling इतकं शिक्षण तुम्हाला कुठंच मिळणार नाही, तर ट्रॅव्हलिंग करा थोडंफार आयुष्यामध्ये. माणसं म्हणते ट्रॅव्हलिंग नुसतंच करा करा म्हणते ते, पण ट्रॅव्हलिंग एक अशी गोष्ट आहे ना, जर तुम्ही किती जरी डिप्रेशनमध्ये असला, जर तुम्ही जर फिरायला गेला बाहेर ना, तर तुमचं समजा टेन्शन दूर होणार. हे शब्द आहे आपला. माणसाला बस वाटतं घराच्या बाहेर पडायचं, माणसाला वाटतं की एकच काहीतरी म्हणतंय काहीतरी असते, पण जेव्हा माणूस बाहेर पडतो ना तेव्हा त्याला त्याच्या दुःखाचं समाधान मिळून जातं. त्यामुळं थोडंफार बाहेर फिरलं पाहिजे माणसांना.
आपलं स्वप्न आहे एकशे पंच्याण्णव देशामध्ये, आपलं इंस्टावरती आपण बायोमध्ये ठेवलंय, तर काय कसं साध्य कसं करायचं?
हो हो हे करायचं आहे, पण ह्या समजा गोष्टींना वेळ, पासपोर्ट, विजा समजा गोष्टी लागते आहे. येणाऱ्या ह्या एकशे पंच्याण्णव कंट्री फिरण्यासाठी लागणारा कालावधी टाईम पंधरा वर्ष लागतोय पूर्ण एकदा सुरू केलं तरी. ह्याला साधारणपणे खर्च जे आहे ते पंचवीस ते स सव्वीस लाखाचा खर्च येणार नाही समजा. आणि ह्यासाठी मला सध्याला का स्वतः कोण जर माझं होणार नाही, कारण की आपलं इतकं बजेट नाही. तर जर स्पॉन्सर झालं काही कोणाकोण स्पॉन्सर झालं तर स्पॉन्सर ठीक आहे या, कोणी स्पॉन्सर केलं तर. जर स्पॉन्सर आलं तर स्पॉन्सर करायचं मस्त मध्ये. आणि एक आपल्या महाराष्ट्राचं नाव पुढे न्यायचा माझा समजा माझा प्रयत्न एम एच पंचेचाळीस रायडर म्हणून आपली I D आहे. आणि एम एच पंचेचाळीसचं एक थोडं कुठंतरी नाव एक न्यायचं आपल्या सोलापूर जिल्ह्याचं एक स्वप्न आहे आपलं, आणि ते आपण करतो या समजा गोष्टी. आणि भारी वाटतं या समध्यांपेक्षा वेगळं काहीतरी आपण करून दाखवलं आहे. आईवडिलांना अभिमान आहे की माझ्या मुलानं काय शिक्षण नाही झालं. आईवडिलांना पहिलं टेन्शन होतं माझ्या तर की कसं व्हायचं आमच्या पोराचं काय कामाला पंधरा वर्ष आपण ड्रायव्हिंग केलेली आहे, तर ते म्हणजे ड्रायव्हरकीचं करत राहणार.
बर बर.
पण आपल्या अंगात पहिल्यापासून जिद्द होती कुठलीच गोष्ट करायची ते आपण करून दाखवली. आणि आज अख्ख्या महाराष्ट्रामध्ये गाजतो आपण. महाराष्ट्रातली ऐंशी नव्वद टक्के समधी लोक आपल्या ओळखते ती.
भारतातली ओळखतात म्हण महाराष्ट्रापेक्षा. आता आता आपण घरी जात आहे, आज पोहोचताल घरी, आता आराम करणार की लगे कुठं कुठला दौरा तुमचा फिक्स ठरलाय?
हां नाही, आता आराम करायचा आहे. आता आई वडील शेती थोडंफार बघायचं आता, कारण की नुसतं हिंडणं बरोबर आहे, पण इतकं पण हिंडायचं नाही की आपलं स्वतःचं घरदार सोडून हिंडलं पाहिजे.
हा,
आई वडिलांना पण सांभाळलं पाहिजे.
बरोबर.
तर आई वडिलांकडे पण आपण बघितलं पाहिजे. आपलं माझं वडील अजून लाख दुसऱ्याच्या रानात कामाला जाते, तर माझं आई माझं घरदार सांभाळते. आपण काय लय मोठा श्रीमंत नाही, एकदम गरीब कुटुंबातला आहे. दोन पत्र्याचं आपलं घर आहे आपलं, आपण त्यात राहतो, असं काहीतरी आहे.
तर आता तुम्हाला शेवटचा प्रश्न दादा, आपण एवढा प्रवास करताना प्रत्येक वेळेस इंस्टावरती अपलोड करता व्हिडिओ, तर तो व्हिडिओ काढण्याचं साधन कोणतं आहे तुमच्याकडे?
हा हा
कॅमेरा डी एस एल आरचा आहे का मोबाईलवरूनच करता आपण?
माझ्यापाशी तुम्हाला दाखवतो बघा, थांबा. माझ्यापाशी शोका हे कॅमेरा, हे गोप्रो, हे गोप्रो कॅमेरा या.
हा,
हे मी रातून दिवसा काम करून घेतला होता हे कॅमेरा मी.
बर.
तर विषय कसा आहे, आपल्यापाशी मोबाईल हा ह्यो काही फुटका दोन हजार वीसमध्ये घेतलेला मोबाईल आहे, रातून दिवसा काम कष्ट करून. आणि कोण म्हणणार नाही की वन मिलियन फॉलोअरवाला असलं फुटकं मोबाईल वापरतोय बघा. मला बरेच जण माणसं म्हणते ती मोबाईल कुठला वापरतो, मोबाईल मोबाईल नाही माझ्यापाशी चांगला. ह्याच मोबाईलवर आतापर्यंत मी काय केलंय ते केलं या. दहा वेळा डिस्प्ले बदलला या, दोन दिवसामध्ये डिस्प्ले दोन बदलला या मोबाईलचं मी, तरी पण हे चालू आहे या.
मोबाईल तर साईडने जरा त्याचे हेच झालेले आहेत.
ह्यो का ह्यो का तुकडा निघला, ह्यो काय ह्यो का तुकडा निघला. कंडिशन बेकार आहे मोबाईलची, पण तरी पण आपण करतो, आपण हार मानत नाही. आणि पण आपला माझा महादेवावर विश्वास येईल आहे. महादेव एक दिवशी नक्कीच आपला सोन्याचा उजडत असतो का नाही बघा.
नक्कीच.
त्या दिवशी आपल्यापाशी आयफोन असणार मोठा चांगला.
लोक आपल्याला ट्रोल पण करतात, असे लोक असतातच, पण आपण काय व्हिडिओमध्ये काय वेगळं काय क- दाखवतही नाही किंवा ज्याचं ज्यांना नुकसान होईल असं, तरी पण आपल्याला ट्रोल केलं जातं.
हां,
त्या ट्रोलरसाठी काय सांगाल?
ट्रोलरसाठी कसं असतंय, आपल्याला आपली जी इन्स्टा फॅमिली आहे, आपल्या जे परिवारातले आहे ते ना, ते आपल्याला कोण ट्रोल करत नाही. ते हे कसं असतं या, आता आपल्या आसपासची, माझ्या गावाच्या आसपासची आपल्या ऐकली कसं असतंय, ते फेक माणसांना जमत नाही, मग फेक आयडिया उघडायची आणि मग ती वरनं कमेंट करायच्या. मग ते अख्ख्या समध्यांना माहिती आहे इन्स्टा फॅमिलीला काय आपण अजूनपर्यंत आपलं दहा लाख फॉलोअरचं माझं संभळं मिळून, पण मी अजून एकाही कुठल्या गोष्टी प्रमोशन केलं नाही. मी एक मी जर म्हणत आणलं असतं ना तर मी एका महिन्यामध्ये लाख लाख रुपये मी कमवलं असतं. पण आपण फालतू गोष्टींना आपण प्रमोट करत नाही. मला मी काल एक व्हिडिओ टाकला होता, म्हणलं होतं मला पैसे देत असतं तर मला पैसे देऊ नका. मी काल एक व्हिडिओ टाकला होता, मी म्हणलं होतं की आता दुसरा माणूस असता म्हणलं असता मला पैसे द्या, पण मी कुठलीही गोष्ट मी पैसे मी कधीच अजूनपर्यंत केलेलं नाही.
हा, बघितलं बघितलं.
मला आवड आहे ह्या समजा गोष्टीची, फिरायची, लोकांना दाखवायची नवनवीन, तर ह्या समजा गोष्टीमुळे मी लोकांना दाखवत राहतो. मला आपण पैसे नाही केलेलं.
बरोबर
मग मला त्यातमध्ये खाली कमेंट आले की दादा तू पैसे घ्याय पण तो समजी मला म्हणते दादा तू पैसे घ्याय पाहिजे लोकांना तुला दिलेले भेट आहे.
बरोबर.
आणि मग एक जण त्यातमध्ये एका ताईची बी कमेंट होती, दादा तू एक गाडी तू पैसे घे लोकांकडून तुला दिलेलं आणि त्याच्यापासून एक गाडी घेऊन त्या गाडीवर तू लांब लांब फिरून ती व्हिडिओ टाक. मी त्यांना कमेंट केली, रिप्लाय दिला माघारी, म्हणलं ताई जर घ्यायची असती गाडी तर मी स्वतःच्या पैशाने घेईल म्हणलं, कारण की लोकांना शेतकऱ्यांना स्वतःचा घा रक्ताचा घाम करून पैसे कमवले असतात, ती पैसे आपल्याला पचन होणार नाही तर कसंच. तर त्यामुळं मी सांगितलं मला पैसे देऊ नका, कारण की जेव्हा मला गरज लागत होती तेव्हा मी इन्स्टा फॅमिलीला मागितले होते आणि त्यांना मला दिलेलं बी आहे. त्यामुळं आपण आपल्याला पैशावर नाही, मी माझ्या अंगात धमक आहे, मी काम करू शकतो आणि पैसा कमवू शकतो, पण आपण लोकांचा रुपया खायचा नाही. कारण की मला माझ्या आईची आणि वडिलांची पहिले पण शिकवण आहे की गणू दुसऱ्यांचं कधी पण कधीच फुकटचं कधीच कोणाचं खायचं नाही. माझ्या आई वडिलांना मला दुसऱ्यांचे कपडे घातले ते, जेव्हा आम्हाला कळतो तेव्हाच लोक आम्हाला आई वडिलांना दुसऱ्याचे कपडे घातले ते, आम्हाला खायला अन्न नव्हतं. भरपूर असं किस्सा आहे जुन्या, पण तरी पण आपण लय स्ट्रगल केला, पंधरा वर्ष ड्रायव्हिंग केली मी, आपण एका वर्षामध्येच आपल्याला महादेवानं रस्ता चांगला दाखवला आणि ह्या गोष्टी लागून आज महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध या भारी वाटतंय, समजून ओळखतात या. बस सगळ्यांचं प्रेम आहे, महादेवाचा आशीर्वाद आहे, आईवडिलांची कृपा, सर्वांचं प्रेम असं चालतंय समजा बघा.
एक शेवटचा प्रश्न, आपले पाच लाख फॉलोअर इन्स्टाला आहेत, युट्यूबलाही आहेत, आपले युट्यूबचं नाव सांगा आपल्या प्रेक्षकांना.
हां, माझ्या एम एच पंचेचाळीस रायडर म्हणून यूट्यूब चॅनल माझं चॅनल आहे, तिथं मी व्हिडिओ टाकत राहतो, डेली ब्लॉगिंग असते माझी, रोजचं रोज मी काढून टाकतो, ह्याच्यावर समजा एडिटिंग करतो. नंतर ना अजून फेसबुकला टाकतो, नंतर ना इंस्टाग्रामच्या माझ्या दोन I D आहेत, त्या एक आय डीला सहा लाख फॉलोवर येतं, एक आय डीला एक लाख फॉलोवर येतं, फेसबुकला पंधरा हजार येतं, नाही फेसबुकला दोन लाखाच्या वर येतं. नंतर ना यूट्यूबला बारा तेरा तेरा हजार चौदा हजार यूट्यूबला पण आहेत. समधीकडे चालू या, मेहनत आपण भरपूर करतो या. आणि एकच सांगायचं आहे मला, कष्ट करत राहावा. किती बी अडचणी लय येते तिथं, पण अडचणीला जे अडचणी कोणाच्या वाटामध्ये येते त्या ज्याच्यामध्ये त्या अडचणीला सामोराची ताकद असते का नाही, देव त्यांनाच अडचण देतो. अडचणी देव कोणाला बी देत नाही. त्यामुळे मी एकच सांगतो, अडचणी भयंकर येऊ द्या, अडचणी समजायला येते त्या, कारण की त्याच्यामध्ये जी ताकद असते ना त्या त्याच माणसापेक्षा त्या अडचणीला सामोरं जायचं आणि परीक्षेत पास व्हायचं आणि परीक्षा परीक्षा ही समध्यांना देव देतो. आता समोर सांगतो मी एक एक्झाम्पल, घोडा रेस असते, त्यातमध्ये घोडावाला घोडावाला जे घोडसावर असतो ते घोड्याला इतका मारतो की ते ते स्वतःला जिंकवण्यासाठी नाही मारत, ते घोड्याला जिंकवण्यासाठी मारतो.
बरोबर.
पण ते घोडा हार मानत नाही, ते घोडा पळतो, किती किती बी ताप सहन करून पळतो आणि ते घोडा जिंकतो तेव्हा ते घोड्याचं नाव होतं, मालकाचं नाव होत नाही कधी, घोड्याचं नाव होतं. तसं आपण ह्या रेसमधलं घोडं या, आपण जर मैदान सोडून पळालं तर आपण जिंकू शकत नाही. आणि आयुष्यामध्ये पुढे जायला शॉर्टकट कधीच नसतो या. शॉर्टकटनं माणूस कधीच पुढे जाऊ, शॉर्टकट लय महागात पडते. तर मी असला माझ्या राईडमध्ये शॉर्टकट घेतला त्या पंचवीस किलोमीटर एकोण पडते तर एकोण दहा किलोमीटर पडतं या, महागात शॉर्टकट पडतो. त्यामुळे शॉर्टकट लाईफमध्ये कधीच घ्यायचा नाही. आणि जिंदगीच्या ह्या गाण्याला रिपीट नसतं, त्यामुळे विचार करताना कधी पण विचार करून कुठली बी गोष्ट करा. आजकाल डिप्रेशनमध्ये जा, प्रेम संबंधही भरपूर होते या. तर मला एकच सांगणं आहे, कुणी कोणाच्या पायामध्ये आयुष्य बरबाद करून घेऊ नका. आणि आपल्या आईनं आपल्याला नऊ महिनं पोटामध्ये सांभाळलेलं आहे, तर हाताच्या फोडा पाहिजे आपल्याला या. आणि आपण पंचवीस सेकंदामध्ये आपलं लाईफ कोणासाठी तरी बरबाद करतो. आई वडिलांचा एकदा विचार डोक्यामध्ये आणायचा, आपल्या बाप दुसऱ्यामध्ये कष्ट करतोय, काबड कष्ट करतोय या, रक्ताचा घाम घामाचा रक्त करतो या, ह्या समध्या गोष्टी मनात आणायच्या आणि आपण आपलं आयुष्य पुढं सुरळीत ठेवायचं. आणि आयुष्यामध्ये इतकं पुढं जायचं की जी तुम्हाला सोडून गेले ते गणगोत नातेवाईक कुणी बी असो दोस्त, ते नंतर ना आपल्यामध्ये माघारी आली पाहिजे. ते फक्त एवढं सांगणं या, चुकीचा निर्णय कधीच कधीच घेत नाही चुकीचा निर्णय, एवढं सांगणं या मस्तमध्ये. आणि समध्यांना माझ्याकडं हर हर महादेव, खुश राहावा समधी जण.
नक्कीच बघू शकता तुम्ही, इतका मोलाचा संदेश दिलाय साहेबांनी की प्रत्येकाने या गोष्टीचा विचार केला पाहिजे, आई वडिलाचा विचार केला पाहिजे. तर ओके, धन्यवाद भाऊ.
हर हर महादेव.